अंगावर पिणारं बाळ, वर्षभराच्या चिमुकल्याला सोडून आई सीमेवर. आई निघताच चिमुकला ढसाढसा रडायला लागला. महाराष्ट्राच्या वाघिणीला देशाचा सलाम. सध्या भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती असल्यानं सगळ्या जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना ड्युटीवर बोलावलंय. अमरावती जिल्ह्याच्या अचलपूर तालुक्यातील बोरगाव पेठ इथल्या बी एस एफ महिला जवान रेश्मा इंगळे या पंधरा दिवसांच्या सुट्टीवर आपल्या गावी आल्या होत्या, पण त्यांना तातडीनं ड्युटीवर हजर व्हायला सांगितलं. यावेळी सीमेवर जाताना त्या महिला जवानाच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून तुमचंही मन सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्या एक वर्षाच्या बाळाला सोडून देशाच्या रक्षणासाठी गेल्या आहेत. बी एस एफ महिला जवान रेश्मा इंगळे यांना एक वर्षाचा मुलगा आहे. त्यांना इकडे येऊन आठ दिवसच झाले होते, पण आधी देशसेवा मग कुटुंब असं म्हणत त्या आपल्या एक वर्षाच्या बाळाला सोडून पाकिस्तानच्या बॉर्डरवर रवाना झाल्या. रेश्मा इंगळे मार्च दोन हजार तेरामध्ये बी एस एफमध्ये रुजू झाल्या होत्या. सुरुवातीला त्यांची पंजाबमध्ये ट्रेनिंग झाली, त्यानंतर बांगलादेश बॉर्डरवर त्रिपुरा इथं त्या होत्या. तिथून पुढे कच्छच्या पाकिस्तान बॉर्डरवर आणि सध्या पाकिस्तान बॉर्डर पंजाब इथं त्या तैनात आहेत. पंधरा दिवसांची सुट्टी घेऊन रेश्मा इंगळे या आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी आल्या होत्या, पण सीमेवर तणाव निर्माण झाल्यानं त्यांना तातडीनं ड्युटीवर बोलावलंय. बाळ ढसाढसा रडत होतं आणि बाळाची आई जवान रेश्मा इंगळे यांच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलं. सासूच्या डोळ्यातही अश्रू तरळले. रेश्मा इंगळे यांचे पती भारत इंगळे गुजरातमध्ये एका बँकेत असिस्टंट मॅनेजर आहेत. आपली नोकरी सोडून ते बाळाला सांभाळायला आले. भारत इंगळे म्हणतात, मला गर्व आहे की माझी बायको देशाच्या सीमेवर राहून देशाची सुरक्षा करते.
बाळ आहे एक वर्षाचं, परंतु तिथली परिस्थिती पाहता बाळालाही सोबत घेऊन जाणे शक्य नाही आहे, तर त्याला इथेच सोडून माझ्या सासू सासऱ्यांकडे, पतींकडे सोडून मी माझ्या कर्तव्यावर जात आहे. मलाही माझ्या बाळाला सोडून जाताना खूप जास्त दुःख होतं आहे, परंतु आता परिस्थिती तशी असल्यामुळे जावंच लागेल. कारण कसं आहे, ज्यासाठी वर्दी घातली आहे, बारा वर्षापासून आम्ही ड्युट्या करतोय, परत परंतु अशी स्थिती नाही आली. परंतु आज असं वाटतंय की त्यासाठीच आपण वर्दी घातली होती, त्याच गोष्टीसाठी आपण वर्दी घातली होती, ती परिस्थिती आज आली आहे. आपल्याला आज आप आमची आज गरज आहे देशाला, त्यामुळे बाळाला सोडून जाताना खूप दुःख होतंय, बट आहे याचा अभिमानही वाटतंय की आपण देशाच्या कामात येतोय काहीतरी.